नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल कोथिंबीरमध्ये बटाट्याचा खीस घालून ही कुठे रेसिपी, पण ही रेसिपी तर मुलांनी एकदा खाल्ली ना तर तुम्हाला पुन्हा करायला लावतील बरं का. आता ही रेसिपी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आजची रेसिपी करण्यासाठी आपल्याला हवी ती म्हणजे कोथिंबीर. तर इथं बघा अगोदरच ना मी निवडून कोथिंबीर घेतलेली आहे. म्हणजे देठाचा जो भाग असतो ना तो काढून टाकायचा. जेवढा कोवळा देठ आहे ना तिथून आपल्याला कोथिंबीर खुडून घ्यायची आहे बघा. आता साधारण मुठभर इतकी मी कोथिंबीर घेतली आहे बघा आणि चाळणीमध्ये काढून घेतली. आता ही स्वच्छ नळाखाली 2 ते 3 पाण्याने अशी हलकी चोळून आपल्याला धुवायचे बरं का. आणि अशीच ह्या चाळणीमध्ये ठेवायचे, खाली एखादं भांडं ठेवायचं म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असेल का नाही ते निथळ जाईल. आता जरा बाजूला ठेवूयात आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालण्यासाठी हवा एक बटाटा. तर कच्चा एक बटाटा घेतला आहे, ह्याच्यावरचे सालं काढून घेतलेत आणि बटाटा हा खिसणीने आपण खिसून घेणार आहोत. अगदी ह्याच्यापेक्षा बारीक तुमच्याकडे खिसणी असेल त्यांनी खिसून घेतला तरीसुद्धा चालेल बरं का. बटाट्यामुळे ना ह्या रेसिपीची आणखीन चव वाढते. अगदी नाही वापरला तरीसुद्धा चालेल, पण मुलांना बटाटा फार आवडतो का नाही म्हणून आवर्जून वापरायचा. एक बटाटा इथं आपला खिसून झाला की लगेच बघा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि बटाट्याचा खिस पाण्यामध्ये काढून घ्यायचा. कारण का नाही लगेच खिसलेला जो बटाटा असतो का नाही तो लालसर होतो म्हणून. आता नळाखाली मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतला आहे बघा हा बटाट्याचा किस आणि पाण्यामध्येच ठेवायचा म्हणजे लाल होत नाही. आता जर हे बाजूला ठेवूयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा 4 ते 5 इतके हिरव्या मिरच्या, भरपूर असा लसूण, अर्धा चमच धने घेतलेत आणि अर्धा चमच जिरे आणि थोडीशी धुतलेली कोथिंबीर अशी तोडून घातली हातानेच. आता का नाही पाणी न घालता भरड असं आपण हे वाटण करून घेणार आहोत बघा. इथं आपला हा ठेचा तयार झाला. अगदी तुमच्याकडे ऑलरेडी अगोदरचा ठेचा असेल ना तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता हा जरा बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा कोथिंबीरमधलं जेवढं पाणी आहे का नाही तेवढं सगळं नितळलेलं आहे. आता ही कोथिंबीर जमेल ती इतकी ना बारीक चिरून घेणार आहोत. आता कुठलीही भाजी असो किंवा कोथिंबीर असो धुतल्यानंतर चिरायची नाही, धुण्याच्या अगोदर चिरायची. आपण अगोदर धुतली होती, आता पाणी निथळलेलं आहे, आता चिरून घेणार आहोत. बरेच जण असे चिरून घेतात आणि मग धुतात, असं करायचं नाही बरं का. आता जमेल तितकी बारीक बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची बरं का. कोथिंबीरच्या ऐवजी तिथं तुम्ही पालक वापरू शकता, शिवाय मेथीसुद्धा वापरू शकता बरं का. कोथिंबीर कशी नेहमी आपल्या घरामध्ये असतेच का नाही, मग केव्हाही हा पदार्थ आपण करू शकतो. आता बारीक चिरली कोथिंबीर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. बघा छान एकसारखी बारीक चिरले का नाही, असं जरा मोठंच घ्यायचं, कारण सर्व जे आपण जिन्नस घालणार आहोत का नाही ते सर्व आपल्याला मिसळायला येतात ना म्हणून. आणि बघा जो पाण्यामध्ये आपण जो खिसून बटाटा ठेवला होता का नाही त्याच्यातलं पूर्ण दाबून पाणी पिळून काढले आणि इथं बटाट्याचा खिस घालून घेतला आहे. आता आपण जो तयार केलेला ठेचा होता बघा तो संपूर्ण इथं घालून घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता बरं का. नंतर अर्धा चमच इतका ओवा हातावरती चोळून घातलेला आहे. चवीनुसार मीठ साधारण अर्धा चमच इतकं, पाव चमच इतकी हळद घातलेली आहे, अर्धा चमच इतकी धना पावडर घातलेली आहे. आपण बेसन पीठ वापरणार आहोत म्हणून थोडंसं हिंग वापरलेलं आहे.
अर्धा लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. चटपटीत चव छान येते. अगदी आमचूर पावडर किंवा चाट मसाला ह्याच्या ठिकाणी वापरू शकता. आता इथं बघा बेसन पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला 1 कप इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. बेसनचं पीठ आपल्याला लागल्यानंतर पुढे आपण वापरणार आहोत बरं का. थोडंसंच अर्धा चमच इतकं तेल घातलेलं आहे. पुन्हा ह्या ताटालासुद्धा तेल आपल्याला लावून ठेवायचं आहे बरं का. हे कशासाठी तुम्हाला पुढे सांगतेच. आता जर आपण हे बाजूला ठेवूयात. आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरल्यामुळे का नाही ह्या रेसिपीला छान कुरकुरीतपणा येतो, त्याच्यामुळे आवर्जून वापरायचं. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी ज्वारीचं पीठ वापरलात ना तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला पाणी वतायची घाई करायची नाही बघा, कारण कोथिंबीर ही ओलसर आहे, बटाट्याचा कीचसुद्धा आपला ओलसर आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पाणी आहे का नाही, म्हणून सुकं कोरडं मिसळून घ्यायचं. मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडंसंच पाणी घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये घालत आहे. बघा कोथिंबीर आणि बटाट्याचा किस आपला जास्त आहे आणि आपले जे बेसन आहे ना ते जरा कमी आहे, म्हणून पुन्हा इथं मी अर्धा कप इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे आणि मिसळून घेऊयात. लागलंच तर थोडं पाणी शिंतडणार आहोत आणि जरा सैलसर असं पीठ मळून घेऊयात. तुम्हाला थोडक्यात अंदाज आलाच असेल आजच्या रेसिपीचा. आपण नेहमी कोथिंबीरपासून कोथिंबीर वडी करतो, तर आज आपण छान कोथिंबीरीची ना स्टिक करणार आहोत, अगदी कुरकुरीत बघा. म्हणजे नाही अगदी तुम्ही बनवून बाजूला होत नाही तोपर्यंत मुलं खाऊन फस्त होतात बरं का, इतक्या छान कुरकुरीत होतात. आता बघा जे ताटाला तेल लावलं होतं का नाही त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे, म्हणून ताटाला इथं मी तेल अगोदरच लावून घेतलं. हे पीठ भिजत वगैरे ठेवण्याची काहीच गरज नाही बरं का. आता काय करायचं, ताटाला आपल्याला छान एकसारखं सगळीकडे पसरून घेणार आहोत. जण बघा बेसन पीठ चणा डाळीचे पदार्थ खात नाहीत किंवा चणा डाळसुद्धा खात नाहीत, मग तुम्ही जर बेसन पीठ खात नसाल तर इथं तुम्ही मुगाची डाळ भिजून ना त्याची पेस्ट वापरलात तरीसुद्धा चालेल आणि तांदळाचं पीठ कुरकुरीतपणासाठी तरीसुद्धा खूप छान होतात. ह्याच्या अगोदर बघा मी ना तुम्हाला मेथीच्या वड्या, अळूच्या वड्या, कोथिंबीर वडी हे वेगवेगळे व्हिडिओ आपल्यासोबत शेअर केलेलेच आहेत. ह्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेतच, पाहू शकता तुम्ही. आता छान एकसारखं पसरून घेतल्यानंतर ना वरून भरभरून मी तीळ घातलेत आणि हलके दाबून घेतलेत बघा. अगदी आवडत नसतील नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण तिळामुळे चव छान येते बघा. आता बघा कढईमध्ये का नाही अगोदरच मी पाणी उकळायला ठेवलं होतं. आता हे ताट कढईवरती ठेवायचं, झाकण ठेवूयात आणि आपण ना एक 10 ते 12 मिनिटानंतर पाहणार आहोत. आता इथं बरोबर 10 मिनटं झालीत बघा. गॅस हा मी मध्यम ठेवला होता, अति जास्त फास्टसुद्धा नाही बघा. छान प्रकारे हे सेट झाले बघा. आता हे तयार झाले समजण्यासाठी अशी मध्यभागी सुरी घालून बघायची बघा, पूर्ण क्लीन येते. शिवाय बोट लावून बघितलं मिश्रण आपल्या बिलकुलसुद्धा हाताला चिटकत नाही, म्हणजे छान वाफवलं गेले असं समजायचं. आता हे ताट का नाही आपण खाली काढून घेऊयात. आता पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे बरं का. थंड झाल्यानंतर ना छान प्रकारे हे कापता येतं आपल्याला म्हणून. आता तुम्ही जर ह्याच्या ना वड्याच्या साईजमध्ये कापून घेतलात तरीसुद्धा चालेल. आपण चौकोनी वड्या कापतो बघा अगदी तशा, पण इथं मी हे स्टिक करत आहे त्याच्यामुळे मी असे पातळ पातळ कापत आहे. जे तुम्ही डायमंड शेपमध्ये कापून घेतलात ना, जसे की काजू कतली असते बघा त्या आकारामध्ये तरीसुद्धा चालेल.
थंड झाल्यानंतर सहजपणे कापता येते, बघू शकता इथे. आता हे स्टिक करत असल्यामुळे का नाही मी अशा जराशी साईज छोट्या मोठ्या ठेवलेल्या आहेत बघा. आता हे आपण वाफवलं गेल्यामुळे का नाही तुम्ही असंच जरी खाल्लात तरीसुद्धा खायला खूप छान लागतात. पण तुम्हाला मी ह्याच्यात दोन पद्धती सांगणार आहे बरं का, म्हणजे दोन पद्धतीत तुम्ही हा नाश्ता खाऊ शकता. जसं की एक फ्राय करून आणि एक बिना फ्राय करता दाखवणार आहे. आणि स्टिक बघा, वाव किती छान दिसतात तो. ह्याच्यामध्ये बटाटा असल्यामुळे ना त्या खायला देखील छान चवीला लागतात आणि मस्त निघाल्यात बघा. मुलांना असं वेगळं काही तर तुम्ही दिलं ना तर अगदी आवडीने खाऊन फस्त करतात. अगदी तुम्ही ह्याच्यामध्ये आवर्जून मेथी जरी वापरलात ना, मुलं मेथी खात नाहीत बघा, म्हणजे मेथीची भाजी, मग तुम्ही मेथीच्यासुद्धा अशा स्टिक करू शकता, त्यासुद्धा खूप छान लागतात. आता ज्या ह्या स्टिक आहेत ना त्या मी इथं बाजूला काढून डिशमध्ये घेतलेल्या आहेत आणि बाजूचे जे तुकडे आहेत ना त्याच्यापासून वेगळा एक नाश्ता करणार आहे बरं का, जो की कमीत कमी तेलापासून करणार आहे. म्हणजेच की आपण ह्याला ना फोडणी देणार आहोत. बरेच जण तेलकट पदार्थ खात नाहीत बघा, त्याच्यामुळे ना आपण ह्याला फोडणी देऊयात. ह्याच्या नाही तर मी छोटे छोटे असे तुकडे करून घेत आहे बघा, म्हणजे फोडणीमध्ये ना हे फ्राय केल्यामुळे छान अगदी टेस्टी लागतात, म्हणून मी इथं असे छोटे छोटे तुकडे केलेत. अगदी सकाळी मुलांना नाश्त्याला देऊ शकता, टिफिनला देऊ शकता, आवडीने खातात बरं का. आता बघा दोन पद्धतीचे इथं मी कापून घेतलेलं आहे. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये इतक्या हे स्टिक आणि इथं हे चौकोनी क्यूब म्हणजेच की तुकडे झालेत बघा. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती पॅन ठेवला आहे, अर्धी पळी इतकं तेल घातलं आहे बघा आणि त्याच्यामध्ये पाव चमच इतके मोहरी, पाव चमच इतके जिरे घातलेत, त्याचबरोबर पाव चमच इतके तीळ आणि काही कढीपत्त्याचे पानं घातलेत. फोडणी छान आपल्याला तडतडू द्यायचे, नाहीतर मोहरी वगैरे असल्यामुळे ना कडवट चव येते जर नाही छान तडतडले तर. खाली गॅस बारीक ठेवलेला आहे आणि जे आपण तुकडे केले होते ना ते घालून घेणार आहोत आणि छान फ्राय करून घेऊयात बघा, म्हणजे खायलाही अगदी छान चविष्ट लागतात. तुम्हाला हवं तर इथं ओलं खोबरं जर असेल ना तुमच्याकडे खिसून किंवा खवून ह्याच्यावरती घातलात, बारीक चिरली कोथिंबीर घातलात तर आणखीन ह्याची टेस्ट चव छान वाढते बरं का. आता मस्त हे फ्राय झालेलं आहे, 1 ते 2 मिनटं आणि डिशमध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा या पॅनमध्ये ना मी एक पळी इतकं तेल घातलेलं आहे आणि आपण ज्या स्टिक केलेल्या होत्या ना त्या सोडून आपण फ्राय करून घेणार आहोत. एक बाजू छान हलकी सोनेरी रंग आला तर आपण पलटी करून घेणार आहोत. पण हे स्टिक फ्राय करत असताना गॅस मात्र तुम्हाला मध्यम तो कमीच ठेवायचा आहे, नाहीतर स्टिकला रंग लगेच येईल, आतनं कच्च्या राहतील, कुरकुरीतपणा येणार नाही आणि पाहिजे तशा खायला टेस्टी लागत नाहीत. जितका तुम्ही कमी गॅस करून हे फ्राय कराल ना तितक्या छान कुरकुरीत होतात, खायला देखील छान लागतात बघा. आता बघा फ्राय करण्याच्या अगोदर मी ज्यावेळेस दाखवलं ना तुम्हाला तशाच तुम्ही एक हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलात तर अगदी 8 ते 10 दिवस खराब होत नाहीत. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस फ्राय करायचे आहेत त्यावेळेस ना फक्त 10 मिनटं फ्रीजच्या बाहेर काढायचे आहेत आणि मग तुम्ही फ्राय करून घेऊ शकता.
बघा छान सोनेरी रंग सगळीकडं आलेला आहे, म्हणजे चौकंड ह्या भाजून घेतल्यात, फ्राय करून घेतल्यात. आता नाही तर फ्राय झाल्यानंतर टिश्यू पेपरवरती काढल्यात, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. आणि बाकीच्या सुद्धा स्टिक सोडून ना तळून घेतल्यात, चौकंड छान रंग आलेला आहे बघा. आता इथं ना मी शॅलो फ्राय करून घेतलं, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये तळून घेतलेत हे स्टिक. अगदी आपण वड्या किंवा भजी कसे तळून घेतो तसे तेलामध्ये टाकून तळून घेतला तरीसुद्धा चालेल बरं का. बघा असं जर मुलांना तुम्ही स्टिक दिलात तर का नाही आवडीने खाणार. शिवाय तुम्ही जेवणाच्या ताटामध्ये सुद्धा तोंडी लावण्यासाठी हे स्टिक घेऊ शकता बरं का. खरंच खूप छान अप्रतिम लागतात. लिंबाचा रस टाकल्यामुळे ना याची चव आणखीन वाढलेली आहे. नक्की तुम्ही सुद्धा करून ना मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. म्हणजे तुमच्या घरामध्ये ही रेसिपी आवडली का? एकदा केलात ना तुम्हाला पुन्हा करायला सांगतील, एवढी छान होते बरं का. आता हे बघा कमीत कमी तेलामध्ये फ्राय केलेले तुकडे ते सुद्धा खायला भन्नाट लागत होते. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा आणि हो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.